नमस्कार. चरक संहितेमध्ये एका अशा आजाराबद्दल सांगितलंय जो शरीराला आतून अक्षरशः पोखरून काढतो. त्याला शोष किंवा क्षय असंही म्हणतात. पण त्याचं सगळ्यात प्रचलित आणि इंटरेस्टिंग नाव आहे राजयक्ष्मा. हो, राजा असलेला आजार. चला तर मग जाणून घेऊया की या नावामागे नक्की काय रहस्य दडले. राजयक्ष्मा, राजयक्ष्मा, कमाल आहे नाही का? फक्त एका ओळीत दोन खूप खोल अर्थ दडलेले आहेत. पहिला अर्थ म्हणजे हा आजार इतका गंभीर आहे की त्याला सगळ्या रोगांचा राजा मानला जातो. आणि दुसरं कारण तर अजूनच रंजक आहे. ते एका पौराणिक कथेशी जोडलेलं आहे, जिथे या आजाराचा पहिला रुग्ण चक्क एक राजा होता. तर आज आपण काय काय बघणार आहोत? सुरुवात करूया एका राजशाही आजाराच्या कथेपासून. मग बघूया की क्षयाची चार मुख्य कारणं कोणती आहेत, त्यात अतिश्रम आणि वेगावरोध म्हणजे नेमकं काय, धातुक्षय आणि चुकीचा आहार कसा कारणीभूत ठरतो, आणि सगळ्यात शेवटी आपलं शरीर आपल्याला काय इशारे देतं हेही समजून घेऊया.
ठीक आहे, तर मग सुरुवात करूया. कधी विचार केलाय की एखाद्या आजाराला राजाचं नाव का दिलं जाईल? या प्रश्नाचं उत्तर ना एका फार जुन्या एका खगोलीय कथेत लपलेलं आहे. तर गोष्ट आहे चंद्र राजा सोमाची. आता ह्या राजाला ना खूप साऱ्या पत्नी होत्या, पण त्याचं मन अडकलं होतं फक्त रोहिणीवर. तो तिच्यावर इतकं प्रेम करायचा की बाकीच्या पत्नींकडे त्याचं पूर्णपणे दुर्लक्ष झालं. आणि ह्याच पक्षपातामुळे त्याला एक भयंकर शाप मिळाला की तो हळूहळू क्षीण होत जाईल, वेस्टिंग अवे. बघा, अतिरेक कसा विनाशाकडे नेतो ह्याची किती समर्पक कथा आहे ही.
म्हणजे आता आपल्या लक्षात आलं असेल, राजयक्ष्मा या नावाला दोन बाजू आहेत. एकतर हा आजार इतका भयंकर आहे की त्याला सगळ्या रोगांचा राजाच म्हटले गेलंय, आणि दुसरं, जसं आपण कथेत पाहिलं की याचा पहिला ज्ञात रुग्ण होता स्वतः ताऱ्यांचा राजा म्हणजेच चंद्र.
ओके, तर ही झाली पौराणिक कथा. पण आता जरा विज्ञानाच्या दृष्टिकोनातून बघूया. चरकसंहिता आपल्याला सांगते की शरीरात हा क्षय किंवा शोष सुरू होण्याची खरं तर चार मुख्य कारणं आहेत.
ही चार कारणं म्हणजे जणू काही या रोगाची चार प्रवेशद्वारं आहेत. साहस म्हणजे अविचारी अतिश्रम, सन्धारण म्हणजे नैसर्गिक वेगांना रोखणं, क्षय म्हणजे शरीरातील धातूंचा ऱ्हास आणि विषमाशन म्हणजे चुकीचा आहार. चला आता एक एक करून या सगळ्याचा अर्थ समजून घेऊ.
तर पहिली दोन कारणं आहेत ना, ती शरीरावरच्या ताणाबद्दल आणि आतल्या आत होणाऱ्या संघर्षाबद्दल आहेत. म्हणजे एकीकडे आपण शरीराला त्याच्या क्षमतेच्या पलीकडे ढकलतो आणि दुसरीकडे शरीराच्या नैसर्गिक गरजा दाबून टाकतो.
इथे बघा, दोन अगदी विरुद्ध गोष्टी आहेत. एक आहे साहस, म्हणजे काय, तर आपल्या शक्तीपेक्षा जास्त काहीतरी करणं, जसं की खूप जास्त व्यायाम करणं किंवा क्षमतेपेक्षा जास्त वजन उचलणं. आणि त्याच्या अगदी उलट आहे सन्धारण, म्हणजे शरीराच्या नैसर्गिक गरजा जसं की शौच किंवा लघवी यांना लाज, भीती किंवा सामाजिक दबावामुळे अडवून धरणं. आणि गंमत बघा, ह्या दोन्ही विरुद्ध गोष्टींमुळे एकच परिणाम होतो, शरीरातला वायुदोष बिघडतो. हा वायुदोष म्हणजे आपल्या शरीरातील सगळ्या हालचाली आणि ऊर्जा नियंत्रित करणारी शक्ती. आणि जेव्हा तोच बिघडतो तेव्हा रोगाचा पाया घातला जातो.
चला, आता पुढच्या दोन कारणांबद्दल बोलूया. ही कारणं थेट आपल्या पोषणाशी आणि आपल्या जीवनशक्तीशी संबंधित आहेत.
क्षय म्हणजे शरीरातील महत्त्वाच्या धातूंची, टिश्यूजची झीज होणं. हे दुःख, चिंता किंवा नीट जेवण न मिळाल्यामुळे होतं. पण इथे एक अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे. अतिमैथून म्हणजेच एक्सेसिव्ह सेक्शुअल इंडल्जन्स हे सुद्धा या क्षयाचं एक मोठं कारण मानलं गेलंय. आणि इथेच आपल्याला पुन्हा चंद्रराजाची कथा आठवते, नाही का? आणि दुसरं कारण आहे विषमाशन, म्हणजे चुकीच्या पद्धतीने खाणं. चुकीच्या वेळी, चुकीच्या प्रमाणात किंवा चुकीचे पदार्थ एकत्र करून खाणं. असं केल्याने काय होतं, तर शरीराला पोषण मिळण्याऐवजी फक्त कचरा मिळतो आणि दोष अजूनच वाढतात.
बरं, मग हे सगळं शरीराच्या आत घडत असताना शरीर आपल्याला काहीतरी सांगायचा प्रयत्न करतं का? हो, नक्कीच करतं. ते लक्षणांच्या रूपात आपल्याशी बोलतं.
संहिता आपल्याला दोन प्रकारची लक्षणं सांगते. जणू काही आपलं शरीर आधी कुजबुजतं आणि नंतर ओरडून सांगतं. पूर्वरूप म्हणजे सुरुवातीचे अगदी छोटे छोटे इशारे, जसं की सारखं शिंका येणं किंवा काहीतरी विचित्र, कोरडी, रिकामी स्वप्न पडणं. एक अशी भावना की काहीतरी ठीक नाहीये. आणि रूप म्हणजे रोगाची स्पष्ट चिन्ह. जेव्हा आजार वाढतो तेव्हा दिसणारी लक्षणं, जसं की सततचा खोकला, ताप. हे शरीराचं ओरडून सांगणं आहे की आता धोका वाढला आहे.
यावरून आपल्या लक्षात येतं की किती सखोल अभ्यास केला असेल त्या काळात. त्यांनी राजयक्ष्म्याची अशी तब्बल 11 प्रमुख लक्षणं सांगितली आहेत, ज्यावरून हा आजार ओळखता येतो.
चला बघूया कोणती आहेत ही 11 लक्षणं. खोकला, ताप, खांद्यांमध्ये आणि बरगड्यांमध्ये दुखणं, धाप लागणं, आवाजात बदल होणं, कफ टाकणं, थुंकीतून रक्त पडणं, जुलाब होणं, भूक पूर्णपणे मरणं आणि डोकं जड वाटणं. जेव्हा यापैकी अनेक लक्षणं एकत्र दिसू लागतात, तेव्हा राजयक्ष्माची शक्यता वाढते.
आणि आता बघा, हे सगळं कसं एकाच ठिकाणी येऊन मिळतं. हा श्लोक काय सांगतो की आपण जे काही खातो त्याचा जो अंतिम सार आहे, जी खरी जीवनशक्ती आहे, ती म्हणजे शुक्र. आणि जेव्हा ह्याच जीवनशक्तीचा ऱ्हास होतो तेव्हा अनेक आजार होतात, अगदी मृत्यूही येऊ शकतो. आता कळलं, चंद्रराजाची कथा ही फक्त एक गोष्ट नाहीये, ती क्षय या कारणाचं एक परफेक्ट उदाहरण आहे. अतिरेकामुळे होणारा जीवनशक्तीचा नाश.
तर बघा, हा हजारो वर्ष जुना ग्रंथ आपल्याला काय शिकवतो? तो आपल्याला एका अशा शरीराबद्दल सांगतो जे अतिरेक आणि असंतुलनामुळे आतून पोखरलं जातं. आता एक प्रश्न नक्कीच पडतो, आपल्या आजच्या या धकाधकीच्या आधुनिक जगात आपणही कुठेतरी नकळतपणे स्वतःच्याच क्षयाचे राजे बनत चाललो आहोत का? विचार करण्यासारखी गोष्ट आहे, नाही का?